सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकलूज आवक चारशे तीस क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आठ हजार आठशे सदुसष्ट क्विंटलची कमीत कमी दर सातशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक सहा हजार आवक सहाशे सदुसष्ट क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्त जास्त दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक दोन हजार सातशे चोपन्न क्विंटलची कमीत कमी दर चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक चारशे सत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तच जास्त दर एक हजार सातशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल